नमस्कार, तर माझ्या सर्व मैत्रिणींचं आपल्या चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपल्याला संक्रांतीसाठी सुगड पूजन कसे करायचे आहे, तर संपूर्ण माहिती बघूया. इथंच लागणार आहे आपल्याला तीळ, गाजर, वाटाणे, ज्या शेंगा असतात आपल्या मिळतात, तर हे सर्व साहित्य जे अवेलेबल असेल तर ते आपण घ्यायचं आहे. त्याच पद्धतीने ओटी भरण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने सर्व साहित्य पाच पाच या पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये खारीक, हळकुंड, सुपारी, तसेच खोबरे, वेलची, नंतर तीळ आणि लवंग घ्यायचं आहे. आणि इथं आपल्याला पाच पाच कांड्या ऊसाचे आणि पाच गाजर घ्यायचे आहेत. अगदी देठ असतील असे घ्यायचे आहेत आपल्याला, बघून पाच पाच लागणार आहेत. आणि त्याच पद्धतीने सुगड घ्यायचं आहे इथं पाच. तुमच्यात जशी पद्धत आहे त्या पद्धतीने पाच, दहा, पंधरा असे पूजू शकतो. छान असं रंगवून ते आपण करू शकतो. विडा घ्यायचा आहे इथं, फुलं घ्यायची आहेत आपल्याला हवी तशी, हव्या त्या रंगाची अवेलेबल असतील तशी. आणि त्यानंतर आपण पूजे पूजन कसं करायचं आहे, तर सर्वात आधी आपल्याला विडा आणि सुपारी पूजन करायचं आहे. सर्वात आधी आपण गणपतीला आवाहन करतो, त्यामुळे आपण त्याच्या आधी पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला सुगड पूजन करण्याआधी इथं ज ऊस आणि गाजर अशा पद्धतीने ठेवायचं आहे आणि अशा पद्धतीने पूजा करायची आहे. आमच्या भागामध्ये या पद्धतीने पूजा केली जाते, कारण या दिवसात आमच्या शेतातील ऊस जातो, तर त्यामुळे आमच्या इकडे ऊसाची जास्त करून पूजा केली जाते. त्यानंतर सुगड पूजन करण्यासाठी आपल्याला सुगड घेऊन ठेवायचं आहे. अशा पद्धतीने पाच सुगड आहेत. आणि त्यानंतर आपण जे ओटीचे साहित्य काढलेले आहे तर ते प्रत्येक ह्याच्यात एक एक प्रत्येकी असे टाकून घ्यायचं आहे सुरुवातीला सर्व साहित्य आपल्याला. आणि जर तुमच्याकडे दहा किंवा पंधरा सुगड पूजन असेल तर त्या पद्धतीने आपण वाढवू शकतो. आणि ज्या स्त्रिया कधी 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 घरात दोन किंवा तीन सुवासिनी असतात, तर प्रत्येकीचे पाच या पद्धतीने दहा पंधरा अशा पद्धतीने पण सुगड पूजन केले जाते. आणि यावर्षी मकर संक्रांत ही पंधरा जानेवारीला साजरी करायची आहे. तसेच मकर संक्रांतीचा जो चांगला काळ आहे तो सकाळी सात वाजून पंधरा मिनटापासून चालू होतो, तो सायंकाळी पाच वाजून शेहेचाळीस मिनटापर्यंत आहे. आणि शुभ काळ हा सकाळी दहा वाजून एकतीस मिनिटांपर्यंत आहे. आणि वा या दिवशी आपल्या सुवासिनींनी येणाऱ्या प्रत्येक सुवासिनीला हे वाण द्यायचं असतं, कारण या दिवशी खूप शुभ मानलं जातं वाण देणं, त्यामुळे वाण द्यायचं आहे. तसेच काळ्या रंगाची साडी या दिवशी शुभ मानली जाते, त्यामुळे या दिवशी काळ्या रंगाची साडी पण आपल्याला नेसायची आहे किंवा ड्रेस घालायचा आहे. तसेच लहान मुलं असतील एक ते पाच वर्षापर्यंत त्यांचे बोरन्हाण घातले जाते या दिवशीच, किंवा रथसप्तमीपर्यंत आपण घालू शकतो. तसेच आपल्याकडे संक्रांतीला जर सुतक वगैरे असेल तर हा सण आपण संक अगदी रथसप्तमीपर्यंत साजरा करू शकतो. त्यामुळे याच दिवशी हा सण साजरा केला जातो असं काही नाही, कारण हा सण आपल्याला रथसप्तमीपर्यंत कधीही साजरा करता येतो, परंतु जास्त मान हा संक्रांती दिवशीच असतो. त्यामुळे या दिवशी शक्यतो जमत असेल तर या दिवशीच तुम्ही करू शकता. त्यानंतर धूप आरती लावायची आहे आणि अगदी साधी सोपी पूजा आहे, जास्त काही लागत नाही साहित्य, नक्की करा. श्री स्वामी समर्थ सर्वांना.